नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर मार्केट गेल्या काही दिवसापासून स्थिर आहे, परंतु आता तूर बाजारामध्ये आपल्याला हालचाल दिसत आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं मोठी चढ उतार झालेली आहे. शेतकऱ्यांकडे सरकारने जर योग्य लक्ष दिलं नाही तर तूर उत्पादक शेतकरी अडचणीत येणार आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, नवीन सीझन व्हायला आता थोडे दिवस राहिलेले आहे, परंतु जुन्या तुरीला अजूनही समाधानकारक बाजारभाव न मिळाल्यामुळे शेतकरी वर्ग अडचणीत आहे. सरासरी तुरीला 60 ते 70 रुपये बाजारभाव मिळत आहे. हमीभाव सरकारने जरी 7800 रुपये जाहीर केला असला तरी तो तेवढा मिळत नसल्याने शेतकरी वर्गामध्ये अतिशय चिंताजनक परिस्थिती आहे. आपण बघूया आजच्या महत्त्वाच्या ठिकाणी सर्वात जास्त बाजारभाव जालन्यामध्ये 6800 रुपये आहे. सरासरी दर 6500, 6600, 6700 पर्यंत आहे. चला तर जाणून घेऊया आजचा महत्त्वाचा तूर मार्केट रेट. यामध्ये महत्त्वाचे मार्केट जे आहे अकोला मार्केट 753 क्विंटल अवकाळले 6000 ते 6720 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये. सरासरी दर 60 रुपये ते 67 रुपये आपल्याला अकोला या शहरामध्ये बाजारभाव मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती 1190 क्विंटल अवकाळले 6100 ते 6620 रुपये प्रति क्विंटल आजचा तूर बाजारभाव अमरावती शहरातील तूर मार्केट रेट. सरासरी दर 61 ते 66.20 रुपये. JalanaMarket 453 क्विंटल अवकाळले 5800 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये. सरासरी दर 58 ते 68 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर मलकापूर 780 क्विंटल अवकाळले 6000 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर शहरामध्ये. सरासरी दर 60 रुपये ते 68 रुपये आपल्याला मलकापूर येथील टॉप क्वालिटी तूर मार्केट रेट पाहायला मिळत आहे. LaturMarke 1430 क्विंटल अवकाळले 6300 ते 6700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर मार्केटमध्ये. सरासरी दर 63 ते 66.5 रुपये. दुधनी मार्केट 670 क्विंटल अवकाळले 5300 ते 6590 रुपये प्रति क्विंटलचा आजचा दुधनी या ठिकाणचा तूर मार्केट रेट आहे. सरासरी दर दुधनीमध्ये 5300 ते 6600 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अचलपूर 6300, अकोला 6700, 6800, धुळे 6000, चिखली 6251, मलकापूर 6700, मेहकर 6000, सावनेर 6400, चिखली 6300, सोलापूर कमी आली होती क्वांटिटी 4000, मुरुम या ठिकाणी गज्जर ज्योतीची 6300 रुपये प्रति क्विंटल. त्याचबरोबर नागपूर 6400 ते 6600, उमरगा 6000, दुधनी 6600, बीड 6200, वैजापूर 6300 रुपये प्रति क्विंटल. या पद्धतीने आजच्या मितीला महाराष्ट्रात सरासरी 50 ते 60 रुपये, 60 ते 70 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.